नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर संदीप घोले. ह्या महिन्यामध्ये बघा, म्हणजे मे महिन्यामध्ये ह्या वर्षी पाऊस जास्त पडला, त्याच्यामुळे हुमणीचा प्रादुर्भाव हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात दिसून आला. शेतकरी वर्गाने लेसेंटा असेल किंवा स्लेअर प्रो असेल, हमला असेल आणि जैविक औषध असेल, जर ड्रिंचिंग केलं तरी देखील ह्या भागातली किंवा कुठल्याच भागातली हुमणी गेलेली नाहीये. त्याला प्रमुख कारण म्हणजे शेतकरी वर्गाने काळजी काय करायची असते ड्रिंचिंग करताना. आता बघा, ड्रिंचिंग तुम्ही जे करता, ड्रिंचिंग करता ते तुम्ही ऊसाच्या बुडक्यापाशी करत असता आणि बुडक्यापाशी करत असताना हुमणी आपली कुठं आहे तर त्या कांडीच्या खाली आहे, तर त्या कांडीच्या खालीपर्यंत आपला हा जो मॉलिक्यूल आहे तो गेला पाहिजे. त्याच्याकरता कमीत कमी आपल्याला चारशे ते पाचशे लिटर पाणी हे पर एकरमध्ये वापरणं गरजेचं आहे. म्हणजे आपण समजा स्लेअर प्रो घेतला किंवा हमला घेतला, आपण लेसेंटा घेतलं, डेसिस घेतलं, कुठले तुम्ही कीटकनाशक जे हुमणी नियंत्रणासाठी आपण वापरतो ते घेतलं तर कमीत कमी आपल्याला चारशे ते पाचशे लिटर पाणी आपल्याला ड्रिंचिंगचं करताना वापरायचं आहे. दुसरी काळजी कुठली घ्यायची की जमिनीमध्ये आपल्या ओल चांगली पाहिजे. ओल चांगली असेल तर आपण ड्रिंचिंग दिलेलं मॉलिक्यूल जो आहे ते मुळ्यांच्या कार्यक्षेत्रात थोडंसं खाली, म्हणजे हुमणी ज्या ठिकाणी पडली आहे, वाळवे असेल, हुमणी असेल, या ठिकाणी तुमचा तो मॉलिक्यूल जाऊन त्या किडींना तुमचा तो नष्ट करू शकतो. अशा माध्यमातून व्यवस्थापन केलं तर शंभर टक्के चांगल्या प्रकारे व्यवस्थापन तुम्ही हुमणीचं नियंत्रण हे करू शकता. नाही तर काय होतं की बराच आपण खर्च करतो कीटकनाशकाला, चार चार पाच पाच हजार रुपये खर्च करतो, पण अशा प्रकारचं जर आपण जर प्लॉट बघितला तर वीस तीस टक्क्यापर्यंत हा प्लॉट गायब झाला यातनं. हे जर वाचवायचं असेल तर ह्या उपाययोजना तुम्हाला करणं गरजेचं आहे. धन्यवाद.